गाची भोषी भो दे वसे स्वागत आहे आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहे असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा श्री स्वामी समर्थ कथा चोवीसावी कथेचे नाव आहे योगीराज उर्फ सर मायकल सनमॉन इसवी सन अठराशे तीस उजाडलं होतं ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून ब्रिटिश साम्राज्य भारतभर पसरू लागलं होतं इसवी सन सतराशे शहात्तरमध्ये बंगाल प्रेसिडेन्सीतील हुगळी जिल्ह्यात राधानगर इथे जन्मलेले राम मोहन रॉय आत्ता राजा राम मोहन रॉय म्हणून ओळखले जात होते त्यांचे वडील रमाकांत हे वैष्णव होते आणि आई तारिणी देवी ही शिव आराधना करणारी होती त्यामुळे राजाराम मोहन रॉय यांना दोन्ही संप्रदायांचे उत्तम ज्ञान होते संस्कृत बरोबरच त्यांचा पर्शियन आणि अरबी भाषेचा गाढा अभ्यास होता इसवी सन सतराशे शहाण्णव ते सतराशे सत्त्याण्णवमध्ये विल्यम कॅरी विद्यावागीश आणि राजाराम मोहन रॉय या तिघांनी मिळून तंत्र नावाचा ग्रंथ लिहिला पुढे राजाराम मोहन रॉय यांनी स्थापन केलेल्या समाजासाठी तो ग्रंथ खूप मार्गदर्शक ठरला राजाराम मोहन रॉय यांनी अठराशे तीसमध्ये इंग्लंडला तत्कालीन मोगल बादशहाचे प्रतिनिधी म्हणून भेट दिली प्रवास बोटीनं करायचा होता राजा मोहन रॉय यांच्याबरोबर एक तरुण मुलगा मदतनीस म्हणून इंग्लंडला जायला निघाला होता या मुलाचं नाव अरविंद होतं अरविंद मूळचा महाराष्ट्रातल्या कोल्हापूरचा होता त्याचे वडील ब्रिटिश सरकारच्या पदरी नोकरी करत होते त्यामुळं अरविंद बंगाल इथेच लहानाचा मोठा झाला इथेच त्याची आणि राम मोहन रॉय यांची गाठ पडली वय वयवर्ष चोवीस उंचपुरा बांधा सरळना तेजस्वी डोळे यामुळे त्याची कोणावरही लगेच छाप पडत असे राजाराम मोहन रॉय यांचा पण अरविंद आवडता सहायक होता इसवी सन अठराशे तीसच्या मध्यास बोटीला प्रवास करून दोघंजण लंडन मुक्कामी पोहोचले लंडन तर ब्रिटिश सरकारची राजधानी राणी व्हिक्टोरियाचा कार्यकाल सुरू होता राजा मोहन रॉय हे हिंदुस्थानच्या तत्कालीन बादशहाचे प्रतिनिधी म्हणून आले असल्यामुळे त्यांच्या राहण्याची विशेष व्यवस्था केली गेली होती साधारण दहा लाख लोकसंख्या असलेलं ला लंडन शहर त्यावेळेचं जागतिक राजधानीचे केंद्र होतं इसवी सन अठराशे पंधरामध्ये झालेल्या प्रसिद्ध वॉटलूटच्या युद्धात फ्रान्सचा पराभव करून इंग्लंडने आपलं वर्चस्व सिद्ध केलं होतं प्रतिष्ठित लोक घोड्यांनी ओढलेल्या बग्गीमधून प्रवास करायचे लंडन ते ग्रीनविच पर्यंत जाणाऱ्या जगातल्या पहिल्या रेल्वे मार्गाचं चा बांधकाम चालू होत अरविंद आयुष्यात पहिल्यांदाच भारताबाहेर आला होता त्याला हे सर्व जगच नवलाईचं वाटत होतं राजाराम मोहन रॉय यांच्या राणी व्हिक्टोरियाच्या सरदारांबरोबर रोज बैठका चालत असत भारतातील सतीची प्रथा कायद्यानं मोडावी म्हणून राजाराम मोहन रॉय प्रयत्नशील होते मोकळा वेळ मिळताच अरविंद दररोज थेम्स नदीच्या किनारी किंवा जवळच्या हाईड पार्कमध्ये फिरण्यास जात असे इकडे कर्दळीवनात योगीराज बहुतांश वेळ समाधीत मग्न असत बरेच वेळा त्रिशूळ उचलून ते फेरफटका मारण्यास वनातून बाहेर पडत आज भल्या पहाटे योगीराज त्रिशूळ उचलून बाहेर पडले होते सूर्य नुकताच उगवत होता प्रकाश किरणांची उधळण करत सूर्यदेव वर चढू लागला होता योगीराज आता वनाच्या अंतर्भागात दाट अरण्यात पोहोचले होते तिथे जवळच पर्वतकड्यावरून कोसळणारा प्रचंड धबधबा होता साधारण तीनशे फूट उंचीवरून कोसळणाऱ्या पाण्यामुळे तुषार उडत होते कोवळ्या सूर्यप्रकाशामुळे सोन्यासारखे चकाकणारे पाण्याचे तुषार यामुळे ते दृश्य अतिशय विहंगम दिसत होते योगीराज कोसळणाऱ्या धबधब्याच्या प्रपातात त्रिशूळासहित शिरले आणि पाठीमागील दगडी कपारी चिरून नाहीसे झाले वेळ आली होती आज रविवार असल्यामुळे अरविंद जरा उशिराच फिरावयास बाहेर पडला थेम्स नदीच्या किनारी थोडं फिरून त्यानं हायट पार्क आपला रोख वळवला फिरून झाल्यावर अरविंद एका बाकावर शांतपणे बसला होता एवढ्यात त्याचं लक्ष दुरून येणाऱ्या एका व्यक्तीकडे गेलो ती व्यक्ती तिच्या उंची लांबूनही प्रकर्षानं दिसत होती त्या व्यक्तीची उंची जवळजवळ सात फूट होती इंग्लिश कोट टाय पॅन्ट आणि ओव्हरकोटही होता चेहरा तेजपुंज आणि मोठा होता भेदक डोळे आणि डोक्यावर फेल्ट हॅट होती वृद्ध व्यक्तीचं वय साधारण ऐंशी किंवा पंच्याऐंशी असावा परंतु चालण्याची गती पाहिली तर अरविंद सारख्या तरुणांनाही लाजवेल अशीच होती हातात लांब छडी असलेली आणि अत्यंत रुबाबदार अशी ती व्यक्ती म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून कर्दळी वनातून निघालेले आपले योगीराजच होते योगीराज चालत चालत येऊन अरविंद बसलेल्या बाकावरच बसले अरविंदानं त्यांना मानेनेच अभिवादन केलं योगीराजांनी त्याला हॅलो अरविंद हाऊ डू यू डू असं अस्खलित इंग्रजीत विचारताच अरविंदला आश्चर्याचा धक्काच बसला त्यांनी योगीराजांना विचारलं माझं नाव आपणास कसं माहीत मी तर आता आपणास प्रथमच भेटलो आहे आपण कोण आहात सारं संभाषण इंग्रजीतूनच चालावं होतं योगीराज खळखळून हसले आणि म्हणाले माझं नाव सर मायकल सनबॉन असून मी लंडनचा रहिवासी आहे मी तुला आत्ताच नाही तर अनेक जन्मांपासून ओळखतो तू राजा राम मोहन रॉय यांचा मदतनीस म्हणून इथे आला आहेस परंतु हे तुझं या जन्मातील ध्येय नाही हे तुला लवकरच कळेल अरविंद स्तंभित होऊन ऐकत होता त्याला काहीच मुजत नव्हतं सर मायकल सनबॉन बद्दल त्याला आंतरिक ओढ वाढू लागली तेवढ्यात योगीराज बाकावरून उठले आणि त्यांनी अरविंदशी हस्तांदोलन केले आपली काठी उचलली आणि झपाजप पावलं टाकत हायडबागच्या वृक्षराजी ते दिसेनासे झाले योगीराजांच्या हातात हात दिल्यावर अरविंदच्या सर्व अंगातून विजेची चमक गेल्यासारखा त्याला भास झाला क्षणभर डोळ्यासमोर अंधारी आली तो भानावर येईपर्यंत योगीराज निघून गेले अरविंद परतून मुक्कामी आला पण त्याच्या मनातून सर मायकल सनवॉन यांचा विचार जात नव्हता त्याला डोळ्यांसमोर ते दैवी व्यक्तिमत्व सारखं दिसत होतं चैन पडत नव्हतं काय होतं आहे तेही त्याला कळत नव्हतं पुढच्या दोन तीन दिवसात हाईट पार्कमध्ये त्यानं योगीराजांचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला परंतु योगीराज जणू हवेत विरघळल्यासारखे गायबच झाले होते अरविंदला रात्री झोपही येत नव्हती रोज रात्री कानात त्यांचा आवाज येईल चल निघ इथून ताबडतो त्याला काय करावं कळत नव्हतं तरीही आपण इथून ताबडतोब भारतात परत जावं असं त्याला वाटू लागलं त्याचं मन आता लंडनमध्ये रमेना त्यानं राजा मोहन रॉय यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि भारतात परतण्यासाठी अनुमती मागितली अरविंदची मानसिक अवस्था पाहून त्यांनीही त्याला भारतात परतण्याची अनुमती दिली अरविंद एकटाच बोटीनं भारतात परत आला भारतात परतल्यावर अरविंद कोल्हापूरला आपल्या आईला भेटण्यासाठी म्हणून थोडे दिवस गेला कोल्हापुरात एकदा महालक्ष्मीचं दर्शन घेण्यास तो आईबरोबर गेला होता त्यावेळी देवीसमोर उभा असताना योगीराजांचा आवाज कामी आला माहूर इथं भेटण्यास यावं अरविंदचं मन सैरभैर झालं होतं तो दुसऱ्याच दिवशी माहूरगडाला जाण्यासाठी निघाला मजल दरमजल करत माहूरला पोहोचल्यावर सर्वप्रथम आधी त्यानं श्री रेणुका मातेचं दर्शन घेतलं त्यानं श्री रेणुका मातेस प्रार्थना केली मला मार्ग दाखव मला काही सुचत नाही आहे देवीचं दर्शन घेऊन गड उतरून तो दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी निघाला दुपारी बाराची वेळ होती रस्त्यात कोणीही नव्हतं अचानक त्याच्यासमोर एक सात फूट उंच त्रिशूळ हातात घेतलेला आणि सर्वांगावर भस्म फासलेला नागा साधू उभा होता आपला त्रिशूळ अरविंदवर रोखून तो म्हणाला चलो जल्दी अभि और बहुत दूर जाना आहे आणि तो विकट हसू लागला अरविंद आता खरोखरच घाबरला त्यानं पळायला सुरुवात केली पाठीमागून त्या साधूचे निकट हास्य ऐकू येतच होतं घामागुम झालेला अरविंद श्री दत्तप्रभूंच्या स्थानावर पोहोचला मध्यान्ह आरती नुकतीच संपली होती त्यानं दत्तप्रभूंना हात जोडले आणि प्रार्थना केली मी काय करू याचं मला मार्गदर्शन करा दत्तप्रभूंच्या मूर्तीवरील हार खाली पडला परंतु त्याचा अर्थ अरविंदला काहीच कळला नाही तो हिरमुसला झाला आणि कोल्हापुरात परत जाण्यास निघाला काही काळानंतर अरविंदची मानसिक बेचैनी इतकी वाढू लागली की तो वेड्यासारखं वागू लागला एक दिवस घर सोडून पळाला आणि भटकत भटकत तिरुपतीस पोहोचला श्री व्यंकटेश्वराचं दर्शन घ्यावं अशा विचारानं दर्शनास चालला असता वाटेतले लोक अचानक त्याच्या पायावर महाराज महाराज म्हणून डोकं ठेवू लागले अरविंद आता पुरता चक्रावला होता आता त्याला स्वतःचा रागही येऊ लागला या लोकांपासून स्वतःला वाचवण्यासाठी त्यानं तिथंच मुंडन करून घेतलं आग होणाऱ्या डोक्यावर पूर्ण चंदनाचा लेप लावला अरविंदास वाटलं की आता आपला चेहरा कोणीही ओळखू शकणार नाही पण काय आश्चर्य आता तर दसपट लोक त्याच्या पाया पडू लागले कसंसं अरविंदानं व्यंकटेश्वराचं दर्शन घेतलं आणि तो तिथून पळत सुटला मिळेल ते वाहन पकडून मध्ये मध्ये मुक्काम करीत तो अखेर ऋषिकेशला गंगा किनारी आला ऋषिकेशला आल्यावर तिथल्या साधूंचा व्यवहार आणि यात्रेकरूंचं शोषण पाहून त्याला खूपच वाईट वाटलं काही दिवसातच तिथल्या वातावरणाला त्याचं मन मिटलं आपल्या पायपिटीच्या विचारानं त्याचं मन विषिन्न झालं एक दिवस अतिशय उदास होऊन तो ऋषिकेशच्या उत्तरेस शिवालिक पर्वतराजी ओलांडून हिमालयाकडे चालू लागला दिशा कळत नव्हत्या चालताना किती दिवस झाले कळत नव्हतं दिशाहीनपणे चालत असतानाही तो हिमालयातील दुर्गमस्थानी असलेल्या एका गुहेबाहेर पोहोचला संध्याकाळ होऊन गेली होती हिमवारे झंजावत होते एवढ्यात गुहेतून त्याला हाऊ डू यू डू अरविंद असा आवाज आला ते शब्द ऐकून अरविंदच्या अंगावर तर काटाच उभा राहिला तोच आवाज तेच शब्द आवाजातील तीच जरब नक्कीच हा हाईड मधील आजोबांचा आवाज अरविंद तिरासारखा गुहेत धावला बघतो तर काय गुहेत समोर सात फूट उंच त्रिशूळ आणि कमंडलूधारी एक योगीराज बसले होते आणि ते प्रेमपूर्वक त्याच्याकडे बघून हसत होते हेच ते सर मायकल सनबॉन हे इथे कसे पण हा विचार पूर्ण होण्याआधीच अरविंदानं योगीराजांचे पाय धरले होते योगीराजांनी अरविंदाच्या भ्रु आपल्या त्रिशुळाचा स्पर्श केला क्षणात अरविंदास मानस सरोवराच्या ओंकार दीक्षेचा ध्वनी ऐकू येऊ लागला त्याच भान हरपू लागलं त्याला सर्व ज्ञान आठवलं योगीराजांनी अरविंदास भानावर आण आणि म्हणाले तुझे कार्य राजा राममोहन रॉयबरोबर रॉय बरोबर नसून माझ्या आज्ञेनं पुढची पन्नास वर्ष मी नेमून दिलेलं काम तू करणार आहेस शिवालिक पर्वतराजीतील ऋषिकेश जवळील कुंजापुरी या भगवतीच्या स्थानी राहून आता तुला साधना करावयाची आहे तसंच काही काळ कामाख्यालाही जाऊन गुप्त साधना करावयाची आहे मी वेळोवेळी तुला मार्गदर्शन करीनच पण आता तू बद्री केदारची यात्रा आटोपून कुंजापुरीकडे प्रयाण करावीस शुभमभवतो योगीराजांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेऊन अरविंद जड गुहेबाहेर पडला झाली होती अंधुक प्रकाशात त्यानं बद्रिकेदारकडे आपला रोख वळवला योगीराजांच्या आज्ञेवरून अरविंद बद्रिकेदारची यात्रा आटोपून कुंजापुरीस पोहोचला होता पराकोटीच्या ओढीनं तो श्री भगवती कुंजिका देवीच्या दर्शनास गेला अष्टमी तिथी नवमी तिथी दिवस होता या काली श्री भगवती कुंजिका आपल्या भक्तांना त्यांच्या संरक्षणासाठी परम आशीर्वाद देत असते दर्शन घेताना अरविंद मुखानं अविरत श्री भगवती कुंजिका देवीचं स्तोत्र म्हणत होता अरविंदची श्री भगवती कुंजिका देवीची आराधना पाहून प्रसन्न चित्त झालेले योगीराज धुनीकडे पाहत होते येणाऱ्या पन्नास वर्षांतील त्यांच्या लिलांना सुरुवात झाली होती योगीराज आता आपला त्रिशूळ आणि कमंडलू उचलून परत कर्दळी वनाकडे चालू लागले अरविंदला लीला सहचार बनवण्या कितीक प्रयास केले अरविंदला लीला सहचार बनवण्या किती प्रयास केले योगीराज सर मायकल सनबॉन रूपाने लंडनला पोहोचले श्री स्वामी समर्थ तुम्हाला जर हे आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज यांना लाईक करा इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त